शेलगाव देशमुख या ठिकाणी मठ संस्थांच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त सतीश महाराज येवले यांची हरिकीर्तन सेवा संपन्न झाली. यावेळी हरिभक्त परायण सतीश महाराज येवले यांनी आपली कीर्तन सेवा संपन्न केली. या कीर्तनरूपी सेवेला उद्बोधन करताना महाराज म्हणाले की मनुष्याच्या जीवनात नामस्मरण असणे ही काळाची गरज आहे. जो नामस्मरण करतो त्याला परमेश्वराच्या चरणी मोक्ष प्राप्त होतो. म्हणून आपल्या वेळेनुसार परमेश्वराचे चिंतन करावे, मनाला समाधान प्राप्त होऊन जीवनाचा उद्धार प्राप्त करता येतो, असे प्रतिपादन सतीश महाराज येवले यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी गावातील महिला, पुरुष, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी गजानन नरवाडे, NTV news Marathi, Mehkar, Buldhana.